चुकलेली.
काय चुकली बा?
ती म्हणजे कांदा.
आता कांदा कशाला?
कांदा घ्यायचा.
घ्यायचा.
त्या दिवट्याला इथं उताना झोपवायचा.
झोपायचा.
तो कांदा राजा मल्हारी भेट.
राजा मल्हारी भेट.
राजा मल्हारी भेट.
आज आहे पूजा, सो that's why आम्ही आता इथे आलोय आणि ते खूप छान कार्यक्रम वगैरे चाललाय. सो आता आपण बघूयात. कॉंग्रॅच्युलेशन.
श्रीहरी जगत्पिता दूर करीतो व्यथा, ऐक सत्यनारायणाची कथा.
होय.
तर हा सर्वेश बघा प्रसाद भरत आहे. सो काल परवा दिवशी लग्न झालं आणि आज सत्यनारायणाची पूजा आहे, त्यासाठी सगळे आलेली आहेत.
आता तुम्ही इकडे इकडे सगळं जेवण वगैरे करायला घेतलंय पूजेसाठी. दादा बनवतोय बघा.
काय झालं मग?
सेट कर रहे थे सब. नाही, असं पकडलं तरी होईल. असंच ठेवा फक्त.
की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण बोल.
काय करते ग? काय करते? काय काय कुठे जायचं? चला बघू जायचं. काय आता आहेर येतं मी घेते आहेर. बघू शकता किती झालं तिथं. बघू शकता ही पोरं इथेच आहेत, ती जात नाहीये जेवण वाढायला. दादा, समीर दादा, काय ए समीर दादा, हे बघ जात नाही इथे वाढायला जात नाही. समूने हात ठेवला. तुम्ही बघू शकता आता इथे पूजेचं जेवण झालेलं आहे, तिकडे सगळे बसलेत जेवायला. बघू शकता आहे मामा जिरीच खातात. काय करता हो? दिसली पण.
वापरून दमली ना आता आपल्या दाखवते.
काय बोलायचं गाईस बघा. तुम्ही बघू शकता इथे जेवायला बसलेत. समीर दादा कुठे कुठे? ओ गाईस तुम्ही बघू शकता जेवण मोकळा झाला तो. जेवायला ये, अरे ये जेवायला, जेवायला ये, अरे लवकर जेवायला ये.
ते काही फायदा नाही. तुम्ही असे करा, आम्ही परत देऊ. आम्ही परत देतो तुम्हाला पैसे.
गाईस तुम्ही बघू शकता जेवायला इथं परत बसला.
पैसे परत देऊ आम्ही.
ऍक्शन. काय काय बोल. Akshay Thombare, man from Tembhari. Last उखाणा, शेवट शेवट बोला. चला वहिनी, वहिनी डायरेक्ट पाणी प्यायला.
ए थांबाश.
साडीवर साडी, बनारसी साडी, समीर रावांना शोभून दिसते दाढी.
आईला एक नंबर. तुमची बारी आता. काय काय बोला ना, झालेलं बोला. तू उखाणे पाठ केलेत का वहिनीवरचे? वहिनीवरचे उखाणे तू पाठ केले? हो नाही.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, भूषणरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हा मस्त. काय आला? अय तू पण उखाणा घे. बघू शकता, उद्या सायन्सचा पेपर आहे समूचा.
आणि सांगू, पहिली ओळ काढतो अंगाला जातो, दुसरी ओळ काढतो
अय गप, मी पास होणार आहे ना लास्ट टाइम.
जागणार आहे 3 दिवसाचे लग्न, हल्दी, आपल्या सगळ्याची भर काढणार आहे आज रात्रभर.
समू, कुठला सब्जेक्ट?
माझे झाले बाबा सगळे पेपर.
तू काय दिवा लावला तू समजल.
कळेलच.
तर बाय गाईज, आपले सगळे कार्यक्रम समाप्त झालेले आहेत. डिगडिग टिगडिग डिगडिग टिगडिग डिगडिग टिगडिग. बाय गाईज. डिगडिग टिगडिग डिगडिग. अगं बाय, अगं बाय, अगं बाय, अगं बाय. नाही नाही, चला चला, टाटा गाईज, टाटा कर, टाटा. हे सोड, टाटा गाईज.